नमस्कार. विक्रांत आणि शलाका आता गायकवाडांच्या घरी आलेले असतात. म्हणजेच निरूपाने दोन दिवसापूर्वी फोन करून बोलवल्यामुळे आता हे दोघं पाहुणाचाराला घरी आलेले असतात. त्यावेळेला तिथे आता विक्रांत पाहतो की आता माझ्या मुलीला स्पेशल बेडरूम नाही आहे. त्यावर तो निरूपाला म्हणत असतो, काय हो, काय चाललं हे? माझ्या मुलीचं लग्न तुमच्या घरात झालं आहे ना, मग तुम्ही तिची सोय केली पाहिजे की नाही? इथे उघड्यावर माझी मुलगी संसार थाटणार का? त्यावर निरूपा म्हणत असते, असं काय करताय तुम्ही, नका काळजी करू, तुमच्याच मनासारखं होईल, बोला काय करायचं मी? तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट निरूपाला विक्रांत म्हणत असतो, त्या सत्यजितला त्याच्या बेडरूममधून फरफटत बाहेर काढायचं आणि त्याची बेडरूम माझ्या मुलीला म्हणजेच माझ्या जावयासकट तिथे राहायला द्यायची. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो फक्त एवढंच ना, होईल ना तुमच्या मनासारखं, कशाला काळजी करताय तुम्ही, हे माझं बाया हातचा खेळ आहे. असं बोलून निरूपाने आता विक्रांतला खुश करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र आपण पाहतोय विक्रांत म्हणत असतो, मी बघतोय हा, असं समजू नका मी इथून गेल्यानंतर तुम्ही काही वेगळं वागाल. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो तुमची मुलगी या घरात राज करणार आहे, काळजी करू नका तुम्ही, फक्त तुम्ही आमच्यावर तुमची कृपा ठेवा, एवढंच झालं. आता लगेचच विक्रांत म्हणत असतो, आलं माझ्या लक्षात. आणि लगेचच आता विक्रांतने एक पुडी पैशाची थेट निरूपाच्या हातावर ठेवलेली असते आणि अशातच निरूपा ती लगेचच आपल्याकडे आवळून घेते आणि खूप खुश होते. आणि अशातच आता विक्रांत आणि शलाका तिथून आपल्या घरी निघून जातात. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा लगेचच देविकाला म्हणत असते, देविका तो पनवती आणि डबल पनवती घरात यायच्या आधी त्यांची बेडरूम टकाटक एकदम चकाचक करून आपल्याला रिया आणि रवीसाठी तयार करायला पाहिजे. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई किती योग्य काम करताय तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय दोघींनी मिळून आता त्या बेडरूमचा संपूर्ण कायापालट केलेला असतो. बेडरूम एकदम चकाचक केलेली असते, छान सजवलेली असते. आता दुपारची वेळ असते. सत्यजित आणि मीराने घरी आल्यावर हे सगळं पाहिल्यावर त्या दोघांना आता वेगळंच वाटतं. आणि अशातच आता थेट निरूपा बोलत असते, ए पनवती डबल पनवती, आत्तापासून या बेडरूममध्ये तुम्ही राहायचं नाही, तर आत्तापासून या बेडरूममध्ये नवीन जोडपं म्हणजे आपल्या घरातलं रवी आणि रिया हे राहणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा पूर्णपणे हादरलेली असते. ती लगेचच बोलत असते, अच्छा म्हणजे सासूबाई हा सगळा तुमचा प्लॅन आहे तर. त्यावर आता निरूपा म्हणत असते, कळलं ना तुला काय करायचं ते कर जा. आणि अशातच आता शेवटी सत्यजित चिडतो. त्यावेळेला आता मीरा म्हणत असते, अहो चिडून काय होणार आहे, त्यांनी ही बेडरूम रवी भाऊजींना दिली आहे ना, आपल्याला त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण इथे हॉलमध्ये सुद्धा राहू शकतो. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, आपण हॉलमध्येच राहायचं आता, पण हॉलमध्ये मी बेडरूम तयार करतो. शेवटी आता सत्यजितने हॉलमध्ये कपड्यांची बेडरूम तयार केलेली असते आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, पाहिलं आई पाहिलं, म्हणजे आपण यांना घरातून बाहेर काढण्याचा विचार करत आहोत, पण शेवटी हा सत्यजित या घराला असा काही चिटकून बसला आहे ना की तो या घराला सोडणारच नाहीये असंच दिसतंय. आता बघा, त्याने या हॉलमध्ये बेडरूम बनवली आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस ग देविका, प्रत्येक वेळेला यांच्या मध्ये मध्ये पडायची गरज नाहीये, नाहीतर कधीतरी उगाचच भांडाफोड होऊन जायचा. त्यावर आता देविका म्हणत असते, आई कुठला विषय कुठे नेताय तुम्ही, काय बोलायचंय तुम्हाला? त्यावर निरूपा म्हणत असते, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की जे काही तू बोलतेस ना विचार करून बोल, आता यांच्या विरोधात जाण्याचा विचार करू नकोस, कारण हा सत्यजित येड्या डोक्याचा आहे, कधीही काहीही करू शकतो. त्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, ते काही असलं ना तरी मला असंच वाटतंय की आपण यापुढे या सत्यजित आणि मीराला चांगलाच इंगा दाखवला पाहिजे. त्यावर आता देविकाला शेवटी निरूपा म्हणत असते, बघ तुला काय करायचं ते कर, बाकी माझ्या हातात काही नाहीये, मी जेवढा करायचं होता तेवढा प्रयत्न केलाय. आणि अशातच आता हॉलमध्ये बनवलेल्या बेडरूममध्ये सत्यजित आणि मीरा राहत असतात. पण तेवढ्यात तिथे आलेली रिया म्हणत असते, दादा वहिनी तुम्ही असं बाहेर बेडरूम का बनवली आहे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगं रिया तुमचं नवीन लग्न झालं आहे ना, मग तुम्ही आमच्या बेडरूममध्ये राहा. त्यावर मात्र थेट रिया म्हणत असते, माहिती आहे मला, नक्कीच सासूबाईंनी हे केलंय ना. त्यावर आता लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं रिया राहा ना तू तुझ्या नवीन टकाटक बेडरूममध्ये. त्यावर रिया म्हणत असते, नाही अजिबात नाही, ही बेडरूम सत्यजित दादा आणि मीरा वहिनी यांची होती, यांची आहे आणि यांचीच राहणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा जणू तोंडघशी पडलेली असते. आणि अशातच आता रियाने थेट मीराचा हात धरत म्हटलेलं असतं, चल वहिनी चल, तू त्या बेडरूममध्ये राहायचं आहे, ती बेडरूम तुझी आहे, हक्क तुमचा आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा खूपच आनंदित होते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय सत्यजित बोलू लागतो, बघ निरूपा बघ, तू या रियाच्या बापाकडून नक्कीच काही ना काही पैशाची पुडी घेतली असेल, त्यामुळेच तू आज आमची बेडरूम काढून या रियाला द्यायला तयार झालीस, कारण बिना पैशाचा तू कधीही काही करणार नाहीस.
पैशाशिवाय तुझं पान हलत नाही. इकडे आपण पाहतोय आता निरूपा स्वतःशी बोलत असते, या विक्रांतकडनं तर पैशाची पुडी घेतली आहे मी, पण उद्या जर या विक्रांतला कळलं की मी तिच्या मुलीला बेडरूम देऊ शकले नाहीये आणि दिलेला बेडरूम तिच्याच मुलीने नाकारला आहे, तर हा विक्रांत नक्कीच उद्या मला चांगलंच सुनावेल. काय करू मी, असा विचार निरूपा करत असते. त्यावेळेला मागून आलेले सुधाकर म्हणत असतात, निरूपा आता तरी कट कारस्थान करणं बंद कर. आधी त्या मीराला खूप त्रास दिलास तू, आता रियाला द्यायचा विचार करत असशील ना तर लक्षात ठेव, रिया मीराच्या चार पावलं पुढे जाऊन बोलणारी आहे. कधी तुला पुरून उरेल ना सांगता येत नाही, त्यामुळे तो तुझ्यापासून सावध राहा. त्यावर आता निरूपा म्हणत असते, तुम्ही मला समजवताय की घाबरवताय? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतो, मी दोन्ही गोष्टी करतोय, तुला काय योग्य वाटते तू समजून घे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, नक्कीच नक्कीच तुम्ही मला सावध नाही करत आहात, तर तुम्ही मला घाबरवताय. आणि अशातच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, रिया खरंच मानलं तुला, एखाद्या बड्या बापाची मुलगी असून सुद्धा तुझ्यामध्ये अजूनही संस्कार शिल्लक आहेत आणि तू त्याच संस्कार घेऊन पुढे चालत आहेस, त्यामुळे खूप बरं वाटतंय. त्यावर रिया म्हणत असते, अगं मीरा वहिनी खरं सांगू का, मी आधी तुझ्यासारखी नव्हते, पण हळूहळू तुझ्याबरोबर राहून मला तुझ्यासारखं बनण्याची इच्छा झाली आहे. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, मीरा वहिनी खरंच मी खूपच खुश आहे, मला तुझ्यासारखी वहिनी भेटली. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, काय रे मी मी पण तुझाच भाऊ आहे ना, कधी माझं पण कौतुक कर. आणि अशातच आता रवी हसू लागतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.